नमस्कार मैत्रिणींनो, शुभांगी रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहे करवंदाचा गोड आंबट असा मुरब्बा, जो लहानपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल. त्यासाठी लागणार आहे आपल्याला साहित्य करवंद, साखर आणि विलायची. सुरुवातीला आपल्याला करवंद 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. एक वाटी आपल्याला करवंद घ्यायचे आहेत, एक वाटी साखर थोडीशी त्यापेक्षा जास्त घ्यायची आहे, 4 विलायच्या घ्यायच्या आहे. विलायची आपल्याला खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे, त्यामुळे आपली जी विलायची आहे ती बारीक होईल. व्यवस्थित आपल्याला ती कांडून घ्यायची आहे. एका भांड्यामध्ये साखर टाकून गॅसवर मी गरम केले आहे. त्यामध्ये अर्धा कप पाणी घातले आहे आणि त्याचा थोडासा पाक होऊ देऊन त्यामध्ये करवंद शिजायला टाकले आहे. करवंद टाकून शिजून घ्यायचे आहे. तुम्ही त्याला मधातून काप देऊन त्यामधील बिया काढून घेऊ शकता. मी तसेच टाकले आहे. आता आपल्याला हे पाकात व्यवस्थित शिजून घ्यायचे आहे. त्याला उकळी आल्यावर आपल्याला त्यामध्ये विलायची पूड टाकायची आहे. आपल्याला करवंद हे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. चांगले नरम होईपर्यंत ते शिजवून घ्यायचे आहे. त्याला चांगला पाक येऊ द्यायचा आहे. हे पहा, करवंद हे चांगले शिजत आहे. हे पहा, आपला आंबट गोड असा मुरब्बा तयार झाला आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. दररोज अशाच साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी आम्ही घेऊन येत आहोत खास तुमच्यासाठी. त्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण बनवणार आहे करवंदाची चेरी, जे तुम्ही केकमध्ये सुद्धा यूज करू शकता. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य करवंद, साखर आणि खाण्याचा लाल रंग. सुरुवातीला आपल्याला करवंद 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. आपल्याला एका भांड्यामध्ये साखर गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि त्याला थोडासा पाक येऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये करवंद टाकून घ्यायचे आहेत. ते आपल्याला चांगले शिजू द्यायचे आहे. या पाकामध्ये आपल्याला ते चांगले व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे.
त्यानंतर त्यामध्ये आपल्याला खाण्याचा लाल रंग टाकायचा आहे. यामध्ये आपण व्यवस्थित परतून घेऊ आणि हे थंड झाल्यावर आपली चेरी तयार होईल. ही आपली चेरी तयार झाली आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या शुभांगी रेसिपी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. तर पाहत राहा अशा साध्या सोप्या नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत आहो.